आपल्या सगळ्यांना माहीत आहे दोन हजार चोवीस वर्ष हे निवडणुकाचं वर्ष होत होत आहे या वर्षाला आपल्याला दोन महत्त्वाच्या निवडणूक घेत आहेत आता एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणूक आणि नंतर विधानसभा निवडणूक सोळा एप्रिलला भारतीय निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर केलेली आहे आणि तिसऱ्या टप्प्यात आपला त्रेचाळीस माडा लोकसभा अंतर्गत दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही जाहीर झालेली आहे बारा एप्रिलपासून अर्ज भरण्याची तारीख आहे एकोणीस एप्रिल ही अर्ज भर बर... उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक आहे वीस एप्रिलला छान होणार आहे बावीस एप्रिलला अर्ज मागेची मदत आहे आणि जर निवडणूक घ्यायची पाळी आली ती येणारच आहे निवडणूक होणारच आहे निवडणूक आपली सात मेला होऊन चार जूनला मतमजणी होणार आहे या निवडणुकीसाठी सांगोला तालुका प्रशासन सज्ज झालेलं आहे नोडल ऑफिसर क्षेत्रीय अधिकारी त्यांच्या बैठक घेऊन ट्रेनिंग झाल्या शेतकऱ्यांच्या भेटी होऊन मतदानात कुठं अडथळा होणार नाही आणि मतदान केंद्राची तपासणी आतापर्यंत चार वेळा झालेली आहे सर्व आपल्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मिडियाच्या माध्यमातून मी सर्व मतदारांना विनंती करतो की सात मे रोजी आपण आपला मतदानाचा हक्क बजावून आपल्या माडा लोकसभा मतदारसंघातील कार्यक्षम सक्षम निवडणुकीसाठी मोठ्या संख्येनं राज्याच्या सर्वांपेक्षा जास्त मतदान आपल्याला जो जिल्हाधिकारी मान्य कुमार अशिरोध यांचा जो प्रयत्न आहे त्याला साथ देऊन आपण बहु बहुसंख्येनं बाहेर निघून मोठ राज्याच्या सरासरीपेक्षा जास्त मतदान कराल अशी मी अपेक्षा बाळगतो त्यासाठी आम्ही जनजागृती आणि आपल्या नेहमी भेटीशी आहोत काय अडचणी असेलच आमचा एकच चोवीस तास हेल्पलाईन नंबर आहे तो आम्ही मीडिया शेअर केलेला आहे त्याशी काही तक्रार असेल तर आपण याची संपर्क साधा धन्यवाद